आपण पाहत आहात M24 तास, सत्तेची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनेल. चिकुर्डे वारणा नदीत मळी मिश्रित पाण्यामुळे हजारो माशांचा मृत्यू, नागरिकांच्या जीवितास धोका. चिकुर्डे तालुका वाळवा येथील वारणा नदीमध्ये मळीयुक्त पाणी येत आहे. पाणी दूषित होऊन ते आरोग्यासाठी हानिकारक ठरत आहे. परिणामी नदीत मगरीसह हजारो माशांचा मृत्यू झाला आहे. आज सकाळपासून मृत मासे पाण्यावर तरंगताना दिसून येत आहेत. तर नदीची पाणी पातळी वाढताच मळी मिश्रित पाणी त्यामध्ये सोडल्याने पाणी दूषित झाले आहे. नदीकाठावर सर्वत्र मृत माशामुळे दुर्गंधी पसरली आहे. वाळवा तालुक्यातील चिकुर्डे येथून वाहत असलेल्या वारणा नदी परिसरात साखर कारखाने तसेच इतरही इंडस्ट्रियल कारखाने असल्याने नेमके कोणत्या कारखान्याचे मळी मिश्रित पाणी नदीमध्ये सोडले जाते हे अद्यापही कोणालाच समजू शकले नाही. मात्र या पाण्यामुळे हजारो मृत माशांचा खच नदीकाठावर दिसून येतो. मळी मिश्रित पाण्यामुळे पाणी दूषित झाल्याने प्राणवायूचे प्रमाण कमी होऊन मासे मृत्युमुखी पडत आहेत. शिवाय दूषित पाण्यामुळे चिकुर्डेसह ऐतवडे खुर्द, देवर्डे, कुरळपसह परिसरातील गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. दरवर्षी वर्षातून दोन वेळा वारणा नदीत मळी मिश्रित पाणी सोडले जाते. यावर कोणत्याच अधिकाऱ्याचे लक्ष व नियंत्रण नाही. स्थानिक नागरिक व सामाजिक कार्यकर्ते शहाजीराजे भोसले यांनी वेळोवेळी संबंधित अधिकाऱ्यांना मळी मिश्रित पाण्याची माहिती देऊन पाठपुरावा केला होता. मात्र अद्याप यावर कोणत्याच उपाययोजना झालेल्या नाहीत. यामुळेच वर्षातून दोन वेळा या नदीमध्ये मळी मिश्रित पाणी सोडल्याने हजारो मासे मृत्युमुखी पडत आहेत.
नमस्कार, मी शहाजीराजे भोसले, मुक्काम चिकुर्डे. आज आम्ही आहे ते वारणा नदीच्या पुलावरती आणि आज 15 जानेवारी. गेले 2 ते 3 दिवस झालं कारखान्याच्या मळी मिश्रित पाण्यामुळं वारणा नदीचं पाणी हे प्रदूषणयुक्त, अत्यंत हिरवगार, प्रचंड दुर्गंधी असलेलं व या दुर्गंधीमुळं जनावरं किंवा साथीचे रोग या पाण्यामध्ये आमच्या शेजारच्या महिला भगिनी ही नदीकाठावरच्या धुणं धुवायसाठी येत असतात, तर या पाण्यामुळे प्रचंड दुर्गंधी पसरलेली आहे. तर वेळोवेळी प्रदूषण महामंडळाला कित्येकदा तक्रार करून, निवेदन करून जैसे ती परिस्थिती आहे, तर ही परिस्थिती सुधारणार कधी आणि ह्या प्रदूषणयुक्त पाण्यावरती आळा कधी बसणार?
दरवर्षी माशांचा असा खच लागतोय या आमच्या वारणा नदीमध्ये. तर या माशांच्या वरती आमचं गोसावी समाज असतील किंवा भोई समाज असतील, ज्यांची उपजीविका किंवा काही माणसं किरकोळ शिकारीसाठी सुद्धा येतात, तर त्यांची उपजीविका कशी यायची याचा शासनाने गांभीर्याने विचार करून या मळीच्या पाण्यामुळे प्रचंड मासं मरतात, मागं आपण पाहू शकताय. आणि नंतर मच्छीमारांना मासंच सापडत नाहीत किंवा माशांची संख्या एवढ्या खूप मोठ्या प्रमाणात कमी होत्या, तर यांची उपजीविका कशी चालायची की जैवविविधता नष्ट झाली तर शासनानं याचा सखोल अभ्यास करावा, प्रदूषण महामंडळानं व शासनानं, व योग्य कारवाई या कारखान्याच्या वरती करावी, हीच विनंती.